नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेचाळीस size कटोरी ब्लाऊजचा पाठीमागचा भाग तयार कसा करायचा, अगदी पूर्ण तंतोतंत. चला तर मग आता आपण पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग करून घेऊ. पाठीमागचा गळा मोजण्यासाठी आपल्याला काहीही झंझट करण्याची गरज नाही. सरळ सरळ मापाचा ब्लाऊज घ्यायचा आणि त्याचा जो पाठीमागचा आपला पाठीचा भाग असतो तो अशा पद्धतीने पकडायचा मध्यातून आणि आपल्या मापाच्या जो आपलं पाठीमागचा भाग आहे शिवायचा त्याच्यावर ठेवायचा आणि वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं आणि सरळ गळा कट करायचा. पाहू शकता अशा पद्धतीने अर्धा इंच शिलाई मार्जिन द्यायचं. जेवढी गळापट्टी आहे तेवढी आपली पाठीची जेवढी पट्टी आहे गळ्याच्या आकारापर्यंत तेवढी मोजायची. वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं आणि सरळ गळा कट करायचा. अडीच इंच आपण इथं गळा घेणार आहोत. आपल्या गळ्याची रुंदी अडीच इंच, अडीच इंचवर आपण मार्किंग करून घेऊ. गळ्याची रुंदी टाकलेली आहे. आता आपण शोल्डरच्या साईडला पण आपला गळा मार्किंग करून घेऊ व्यवस्थित अडीच इंचावर आणि गळ्याला ड्रॉप तयार करून घेऊ. आपण या ठिकाणी गळ्याचा ड्रॉप तयार केलेला आहे. आता आपण याला गोलाकार देऊन घेऊ. आपला हा गोल गळा आहे. पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपला हा गळा तयार झालेला आहे. काहीही झंझट करत बसायची गरज नाही. जेवढी आपली पाठीची पट्टी आहे तेवढीच रुंदी घ्यायची, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन टाकायचं आणि सरळ सरळ गळा कटिंग करून घ्यायचा. आता आपण या ठिकाणी आपल्या गळ्याचं कटिंग करून घेऊया. आपलं गळा कटिंग झालेला आहे. आता आपल्याला हा पाठीमागचा भाग कसा जोडायचा पिसाला तो आपण पाहून घेऊ. पाहू शकता खूप सुंदर आपला गोल गळा इथे तयार झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने कुठलाही आकार तुमच्या आवडीप्रमाणे त्या गळ्याला तुम्ही देऊ शकता. जर कस्टमरच्या गळ्याची उंची कमी जास्त करायची असेल तर तुम्ही याच्यामध्येच करू पण शकता. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज पीस सोयीचा ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा. पाहू शकता या ठिकाणी मी सोयीचा ठेवलेला आहे ब्लाऊज पीस आणि त्याच्यावरतून अस्तर ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यावर अर्धा इंच शिलाई देऊन घ्यायची.
पाहू शकता सोयसा आपण पीस ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. आपल्याला पिसाचा गळा कट नाही करायचा, पिसाचा गळा पूर्ण भाग जोडून झाल्याच्या नंतर मग कट करायचा. आता आपण पाठीच्या भागाला अर्धा इंच तुम्ही अशा प्रकारे पिन पण इथे लावून घेऊ शकता, जेणेकरून आपला कापड सरकत नाही. सवय असेल तर पिना लावून शिवायचं. या ठिकाणी मी पूर्ण पाठीचा भाग या ठिकाणी जोडून घेतलेला आहे आपल्या ब्लाऊज पीसाला. ब्लाऊज पीस सोयसा ठेवला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. अर्धा इंचावर शिलाई दिलेली आहे. अर्धा इंचापेक्षा जास्त शिलाई द्यायची नाही, कारण शोल्डर जोडताना अर्धा इंच आणि खाली पाठीच्या भागाला अर्धा इंच, एक इंच आपली रुंदी बरोबर होते, त्यासाठी जास्त घ्यायचं नाही, अर्धाच इंच घ्यायचं. आता आपल्याला आपल्या ह्या जोडलेला जो भाग आहे त्या अस्तरला पिसापासून असं फोल्ड करायचं आणि त्याच्यावरती दाबशिलाई देऊन घ्यायची. दाबशिलाई दिल्यामुळे आपल्याला पाठीला फिनिशिंग पण छान येते आणि आपल्याला पाठीची पट्टी जोडण्याचं काम पडत नाही. अशा प्रकारे जर अस्तर आपण स्टिच केला तर पूर्ण पाठीला आपण दाबशिलाई दिलेली आहे. आता आपल्याला आपला जो अस्तर आहे ते खालच्या साईडला, पिसाच्या खालच्या साईडला फोल्ड करायचा आणि त्याच्यावरतून परत एक शिलाई देऊन घ्यायची. एक शिलाई एक्स्ट्रा द्यायचं काम पडलं तर काही हरकत नाही, पण दाबशिलाई देतच चला. आता आपण याच्यावरती आपली फायनल शिलाई देऊन घेऊ. ही फायनल शिलाई दिल्याच्या नंतर आपल्याला पाठीच्या भागाला काहीही करायची गरज नाही, डायरेक्ट आपण टक्स देऊ शकतो. पूर्ण पाठीच्या भागाला खालून आपल्याला शिलाई द्यायची सावकाशपणे. पाहू शकता खूप फिनिशिंगमध्ये आपला हा पाठीचा भाग जोडून झालेला आहे. आता आपल्याला ह्याला असा उलटा करून घ्यायचा आणि पूर्ण अस्तरच्या कडेने शिलाई देऊन घ्यायची, मोंढ्याच्या साईडला, गळ्याच्या साईडला, फिटिंगच्या साईडला, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. जो एक्स्ट्राचा पिसाचा कापड राहिलेला आहे तो आपण नंतर कटिंग करून घेऊ जोडणं झाल्यावर. अशा पद्धतीने एक हात आपला पिसावर आणि अस्तरवर ठेवायचा, जेणेकरून आपल्या कापडामध्ये कुठेही चोळ येणार नाही. पाठीमागे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पूर्ण भाग पार्टमध्ये टाकले होते ब्लाऊज शिवायचे, पण पाठीमागचा भाग राहून गेला होता माझ्या माझ्याकडून, त्यामुळे मी कटोरी ब्लाऊजचा हा पूर्ण व्यवस्थितपणे पाठीचा भाग कसा तयार करायचा ते दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पिन लावून पण पूर्ण तुमचा ब्लाऊज जोडू शकता. जर तुम्हाला असं पिन न लावता सवय नसेल किंवा तुम्ही नवीन जर असाल, कापड सरकू नये म्हणून अशा पिन्स वापरायच्या. तर मला सवय आहे त्यामुळे मी पिन्स न वापरता पण शिलाई देऊ शकते. अशा प्रकारे कापड सरकवत सरकवत व्यवस्थित सावकाशपणे पूर्ण शिलया देऊन घ्यायच्या.
पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आणि पूर्ण पाठीचा भाग तयार करून घ्यायचा. पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपण हा पाठीचा भाग अस्तरला जोडून घेतलेला आहे. कुठेही झोळ आलेला नाही किंवा चुन्या पडलेल्या नाही. आता आपल्याला जो एक्स्ट्राचा कापड आहे तो पूर्ण कटिंग करून घ्यायचा. पाहू शकता अगदी व्यवस्थित हा कापड आपला जोडून झालेला आहे. आता आपण पूर्ण भाग कटिंग करून घेऊ. एक्स्ट्राचा जो पिसाचा कापड आहे तो आपल्याला पूर्ण कट करून टाकायचा आहे. बेचाळीस size छातीचा भाग आहे हा, part four आहे. आधीचे तीन पार्ट मी माझ्या चॅनलवर Ashwini fashion या चॅनलवर शेअर केलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता आपल्याला पाठीला टक्स द्यायचा आहे. टक्स देण्यासाठी पण काहीही झंझट करण्याची गरज नाही. सरळ सरळ शोल्डर फोल्ड करायचा आणि शोल्डरचा मध्य काढून घ्यायचा कमरेपर्यंत अशा पद्धतीने, आणि चार साडेचार इंचावर आपल्याला टक्स द्यायचा. टक्सची रुंदी राहील अर्धा ते पाऊण इंच आणि उंची राहील साडेचार ते पाच इंच. कस्टमरच्या उंचीप्रमाणे आपण या ठिकाणी टक्सची उंची द्यायची. जेवढा जास्त उंचीचा टक्स दिला तेवढा पाठीला कस्टमरचा ब्लाऊज सुंदर पद्धतीने फिटिंगला बसतो. अशा पद्धतीने दोन दोन शिलया देऊन घ्यायच्या आहेत टक्सला आणि दोन्ही टक्स ह्याच पद्धतीने तयार करायचे आहेत. पाहू शकता खूप सुंदर पद्धतीने आपला टक्स पण झालेला आहे. पुन्हा एकदा सांगते, टक्स जेवढा उंच असेल तेवढा पाठीला ब्लाऊज छान बसतो. तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.